मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करण्यात येत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. आज आपण नुकसान भरपाई या संदर्भात सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या चॅनलवरती सगळ्यात महत्त्वाचा अपडेट आता मी घेऊन आलेली आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज राज्यात अवकाळी एक हजार तीनशे एकोणऐंशी एकोणऐंशी शेत कोटींची रक्कम ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारने शे केंद्र सरकारकडे ही रक्कम मा मागणी केली करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते शेतकऱ्यांनी मोर्चेसुद्धा करण्यात आलेला आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या मोर्चाचा काही उपयोग झालेला नाही आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही कधी जमा करण्यात येणार आहे याची सगळी अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबर अखेरीस अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. क्षेत्र क नुकसान झालेलं आहे. त्यासाठी कृषी विभागाने राज्य सरकारकडे एक हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे. तर या राज्य आपत्ती निर्मूलन निधीतून हे भ ही भरपाई देण्यात येणार येऊ असून त्यात त्यात लाभार्थी संख्या राज्यातील तेवीस लाख लाभार्थी म्हणजे शेतकऱ्यांची संख्या ही तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना होणार याचा लाभसुद्धा मिळणार आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. अवकाळी पाऊस व गारपीट या गारपीट झाल्यामुळे तब्बल दीड महिना उलटूनही राज्यातील नुकसानग्रस्त भागातील पिकांचे पंचनामे रखडले होते. याबाबत लोक लोकमते नृत्य प्रसिद्ध केल्यानंतर कृषी विभागाने तातडीने हा अहवाल पूर्ण पूर्ण करून राज्य सरकारला सादर केला. त्यानुसार राज्यातील बारा लाख त्या सत्या सत्याऐंशी हजार एकशे पाच पंच्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. एका एकेचाळीस आपत्तीमुळे शेतकऱ्यांना तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना मो आर्थिक फटका बसलेला आहे. आणि कृषी विभागाने सादर केलेल्या या अहवालानुसार एक हजार तीनशे एकोण एक एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लाख एकाहत्तर हजार इतकी रुपयांची रक्कम मिळावी अशी मागणी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे करण्यात आलेली आहे. अवकाळी सर्वाधिक फटका अकोला जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये बसलेला आहे. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेले असून खालोखाल अमरावती त्याचबरोबर जिल्ह्यातील एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सहाशे शहाण्णव हेक्टर तर बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक्क्याऐंशी क्षेत्र बाधित ठरण्यात आलेले आहे. तसेच सर्वाधिक दोन लाख दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर बाधित शेतक शेतकरी अमरावती जिल्ह्यातील आहेत. त्या खालोखाल त्याचबरोबर ती बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख सत्याहत्तर हजार शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना या अवकाळीचा फटका बसला आहे. आर्थिक मदतीचा विचार करता सर्वाधिक दोनशे आठ कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची मदत अकोला जिल्ह्यामध्ये वितरित करण्याचा मंजुरी देण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर नुकसानीपोटी या मिळतील, पण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सदोतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळतील. अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आला आहे. मदत लवकरच जिल्हा लवकरच जाहीर झाल्यास त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आहे ही वितरित करण्यात येणार आहे. तर या संदर्भात जर तुम्हाला अजून काही जर प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी नक्कीच प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार.
भेटूया आपण एका नवीन एका माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. Thank you for watching me.